वैकुंठवासी ह.भ.प. गोविंद महाराज केंद्रे यांच्या कृपा आशीर्वादाने हिमालयातील देवभूमी चारोधाम तीर्थयात्रा. प्रस्थान मुंबई ते हरिद्वार रेल्वे प्रवास व हरिद्वारपासून हिमालयातील पुढील प्रवास 2x2 mini बसने होईल. तीर्थक्षेत्रे: देवभूमी हरिद्वार, ऋषिकेश, यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ धाम, मानगाव. प्रस्थान ह.भ.प. वैकुंठवासी गोविंद महाराज केंद्रे मठ, श्री क्षेत्र पंढरपूर येथून दिनांक 17 मे 2024. प्रवास 16 दिवस. प्रवास खर्च 30,000 रुपये. संयोजक ह.भ.प. अशोक महाराज मोरे. भ्रमणध्वनी क्रमांक 8369476292, 7028558834. हरिद्वार, हरीची पायरी, अलकनंदा गंगा स्नान, गंगेची आरती, मनसा देवीचे दर्शन, चंडिका देवीचे दर्शन, हरिद्वार साईट सीन. ऋषिकेश, लक्ष्मण झुला, राम झुला, स्वर्ग आश्रम पाहणे, प्रभू रामचंद्र लक्ष्मण दर्शन घेणे. यमुनोत्री, यमुना नदीचा उगम, गरम पाण्याचे कुंड, स्नान करणे, देवीचे दर्शन, 5 किलोमीटर पायी प्रवास. गंगोत्री, गंगा नदीचा उगम, गंगा देवीचे दर्शन, गंगा स्नान. केदारनाथ, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक बर्फाच्छादित भशंकराचे उंच शिखरावर मंदिर दर्शन घेणे, हिमालय सौंदर्य पाहणे, 22 किलोमीटर अंतर पायी चालावे लागते. बद्रीनाथ, चार धामपैकी पहिले धाम, पवित्र जागृत स्थान, तप्तकुंड स्नान, लक्ष्मीनारायण मंदिर दर्शन घेणे. मानगाव, सरस्वती नदीचे उगम, पाच पांडव निजधामाला जाण्याचा मार्ग, भीम, कुंती, नकुल, सहदेव, अर्जुन, द्रौपदी, युधिष्ठिर. जोशीमठ, लक्ष्मीनारायण पुराण मंदिर, 6 महिने लक्ष्मीनारायण जोशी मठावर वास्तव्य असते. नियम व महत्त्वाच्या सूचना. वरील खर्चात बस भाडे, धर्मशाळा, यात्रा कर, जेवण, नाश्ता, चहा राहील. यात्रेत दोन वेळेस चहा, एक वेळ पोटभर नाश्ता व एक वेळ जेवण मिळेल. प्रवासात जड व मौल्यवान वस्तू बरोबर घेऊ नये. घेतल्यास त्याची जबाबदारी तसेच जीवितहानी व वित्तहानी याची जबाबदारी त्याची त्याच्यावर राहील.
प्रत्येकाने आपल्या आवडीचा नाश्ता, लागणारी नित्य उपयोगी गोळ्या, औषधे, प्रवासात तांब्या, वॉटर बॅग, बॅटरी, दोरी, आपले करमणुकीचे सामान बरोबर घ्यावे. कॅमेरा, मोबाईल असल्यास बरोबर घ्यावा. स्वतःचे कपडे घ्यावेत. प्रत्येक यात्रा करूने 10 किलोपेक्षा जास्त साहित्य बरोबर घेऊ नये. कोणत्याही कारणास्तव यात्रेस येणे रद्द झाल्यास ॲडव्हान्स रक्कम डिपॉझिट परत मिळणार नाही. या प्रवासात वेळेचे महत्त्व अधिक असल्यामुळे प्रत्येक यात्रा करूने वेळेची जबाबदारी पाळावी, जेणेकरून सोबतच्या यात्रेकरूंना व संचालकांना यात्रेचे नियोजन करण्यास त्रास होणार नाही. कृपया याची दक्षता घ्यावी. धर्मशाळा फक्त क्षेत्राच्या ठिकाणीच मिळतील, स्वतंत्र व्यवस्था नाही. जातीय दंगली किंवा नैसर्गिक आपत्ती आली तर काही ठिकाणे सोडण्याचा अधिकार संचालकांनी राखून ठेवला आहे. 11 वर्षाच्या आतील मुलामुलीस हाफ चार्ज राहील व सीट मिळणार नाही. प्रवासामध्ये अनेक अडचणी निर्माण होतात. अशा वेळी यात्रेकरूंनी संचालकास सहकार्य देऊन यात्रा आनंदात पार पाडावी ही नम्र विनंती. हा प्रवास हिमालयातील असल्याने थंडी जास्त आहे, तरी प्रवाशांनी कानटोपी, पायमोजे, स्वेटर घ्यावेत. आमचे ध्येय योग्य देखभाल, उत्तम व्यवस्था, भरपूर सेवा, प्रवास आरामदायक, व्यक्तिगत काळजी. हा प्रवास आरामदायक स्लीपर कोच रेल्वेने निघत आहे. ज्या भाविक बंधू आणि भगिनींना यात्रेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी 7,000 रुपये भरून रिझर्व्ह करावी. ॲडव्हान्स दिल्याशिवाय जागा रिझर्व्ह होणार नाही व रिझर्व्ह पावती नंबरप्रमाणे सीट दिले जातील याची नोंद घ्यावी. टीप: केदारनाथसाठी हेलिकॉप्टरची बुकिंग करायची असेल तर त्याचा खर्च 7 ते 8 हजार रुपये अंदाजे असेल. 22 किलोमीटर अंतर आहे, तो खर्च ज्याचा त्याने करावा. ही तीर्थयात्रा पंढरपूर येथून स्पेशल लक्झरी आराम बसने निघत आहे. ज्या भाविक बंधू आणि भगिनींना यात्रेत सहभागी व्हायचे आहे त्यांनी 7,000 रुपये भरून रिझर्व्ह करावी. ॲडव्हान्स दिल्याशिवाय जागा रिझर्व्ह होणार नाही व रिझर्व्ह पावती नंबरप्रमाणे सीट दिले जातील याची नोंद घ्यावी. टीप: यात्रा जाण्याच्या 8 दिवस अगोदर आपली संपूर्ण रक्कम भरावी. संपर्क ह.भ.प. अशोक महाराज मोरे, श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी मंदिर, गोपाळपूर, श्री क्षेत्र आळंदी देवाची, तालुका खेड, जिल्हा पुणे. भ्रमणध्वनी क्रमांक 8369476292 आणि 7028558834. श्री गुरुमूर्ती जेऊर, जत, जिल्हा सांगली. भ्रमणध्वनी क्रमांक 9405663409. श्री पांडुरंग उद्धव करवंदे, भ्रमणध्वनी क्रमांक 9011216449. श्री वसंत महाराज कुलकर्णी, शिरूर, पुणे. भ्रमणध्वनी क्रमांक 7776063181 आणि 9420743533.